नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जी आपली pmmvy.vcdc.gov.in म्हणजे आपल्याला मातृवंदना, पंतप्रधान मातृवंदना योजनेतील आपल्याला जे आपलं पोर्टल आहे, तर त्या आपल्या पोर्टलवर आपल्या खूप सारे जे लाभार्थी आहेत की जे लाभार्थी पात्र देखील नाहीत, परंतु आपल्या ड्यू लिस्टमध्ये दिसत आहेत, त्याच्यामुळे आपला आकडा वाढतोय. तर त्या ज्या पात्र नसतील अशा ज्या आपल्या गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, तर यांना त्या पोर्टलवरून कशा पद्धतीने डिलीट करायचं, कशा पद्धतीने कमी करायचं, असा हा आजचा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला सांगून देते सेविका ताईंनो, आता याच्यानंतर खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आल्या, खूप साऱ्या ताईंच्या म्हणण्यापेक्षा खूपच ताईंच्या कमेंट आल्या, मला पर्सनल देखील फोन आले. आणि मी म्हटलेली होती की आपल्याला ज्यावेळेस प्रोत्साहन भत्ता निघायला लागेल तेव्हा मी नक्कीच जी matruvandana yojana आहे याचे व्हिडिओ करणार आणि आता मी करणारच. आणि त्याच्यातील आजचा व्हिडिओची ही सुरुवात ती म्हणजे आपल्याला आपलं जे पोर्टल आहे मातृवंदना योजनेचं, तर सर्वप्रथम आपल्या ड्यू लिस्टमधून जे आपले जास्तीचे लाभार्थी आहेत तर ते आपल्याला कमी करायचे आहेत, म्हणजे ते पात्र नाहीत परंतु ते आपल्या लिस्टमध्ये आहेत, तर ते आपल्याला कमी करायचे आहेत आधी, म्हणजे आपला आकडा कमी होईल. आणि त्याच्यानंतर मग मातृवंदना योजनेचे फॉर्म कसे भरायचे हा देखील मी व्हिडिओ टाकणार आहे. पहिले गरोदर माता असेल, त्याच्यानंतर दुसऱ्या खेपेची माता असेल, अगदी दोघंही प्रकारची व्हिडिओ मी व्यवस्थित करणार आहे. फक्त ताईंनो तुमच्या ह्या व्हिडिओला कमेंट येणं अपेक्षित आहे, तरच मी पुढचे दोन व्हिडिओ करणार, कारण मी दिलेल्या शब्दाला जागलेली आहे आणि त्या पद्धतीनेच आजच्या व्हिडिओला सुरुवात आहे. तर तुम्हाला सुरुवातीपासून तर आपल्याला जे पोर्टल आहे, जे मातृवंदना योजनेचं जी वेबसाईट आहे ती ओपन करण्यापासून तर सुरुवात करण्यापासून अगदी सगळं सांगणार आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ कुठल्या प्रकारचं स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुमचं देखील काम कमी होईल आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगेल, जेणेकरून तुम्हाला हे काम देखील कठीण वाटणार नाही. कारण की पोषण ट्रॅकर ॲपपेक्षा देखील हे काम अगदी सोपं आहे, फक्त नेटवर्क लागतं, म्हणजे हे काम काहीच कठीण नाही. हे पोर्टल लगेच ओपन होतं आणि सहज तुम्ही करू शकता आणि मराठी भाषेत आहे ताईंनो, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता सर्वप्रथम आपल्या दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे आणि सगळ्यांनी ही वेबसाईट आपल्या आपल्या व्हॉट्सअपला ही आणून ठेवा. तिच्यावर क्लिक केल्याबरोबर तुम्ही डायरेक्ट मध्ये पोर्टलवर जाता. तर बघा ही वेबसाईट आहे आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर क्लिक केले आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं आणि ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं लॉगिनवर क्लिक करायचं आहे. लॉगिनवर क्लिक करून झाल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. बघा सगळ्यांचं एकसारखं पूर्ण आपलं देशभराचं एकच पोर्टल आहे आणि हे काम पूर्ण देशभरात सुरू आहे. ज्या पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन केंद्राची योजना होती तशीच matruvandana yojana देखील केंद्राची आहे, त्याच्यामुळे केंद्राचं काम सुरू झालेलं आहे. तर ते आपल्याला देखील करावं लागेल. खूप साऱ्या ताईंना माहिती, खूप साऱ्या ताई मला पर्सनली सांगत आहेत, यूट्यूबला देखील खूप साऱ्या कमेंट आहेत, त्याच्यामुळे मी ठरवलं की आता खूप झालं सांगून झालं, आता व्हिडिओ हे करावेच लागतील ताईंच्या. आणि तुम्हाला माहिती, मी कुठलाही व्हिडिओ आपल्या ताईंच्याच डिमांडवर करत असते आणि हा देखील तुमच्याच डिमांडवर आहे. तर बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला युजर ID टाकायचा आहे. युजर ID आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या अंगणवाडीचा अकरांकी कोड टाकायचा, पण त्याआधी आपल्याला कॅपिटल ANG लावायचं आहे आणि मग अकरांकी कोड टाकायचा. ANG सुरुवातीला ANG capital capital टाकायचं आहे, नंतर आपला अंगणवाडीचा कोड टाकायचा. इथं पासवर्ड देखील पूर्ण ICDSचा कॉमन आहे, आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांनी सांगितलेलं आहे, कारण की यूट्यूबवर सगळ्याच गोष्टी सांगणं ह्या योग्य नसतात. तुम्ही समजून घ्यायचं आहे तुमच्या मॅडमकडनं, प्रत्येकाने घ्यायचा आहे आणि तो इथं टाकायचा आहे. आणि हा जो कॅपचा असतो तो आपल्याला इथं खाली टाकायचा असतो. बघा, इथं खाली तुम्हाला वाटलं कठीण कॅपचा आहे तर तुम्ही इथं बदल पण करू शकता, परंतु शक्यतो आहे तोच जरी टाकला तरी चालेल. इथं आपल्याला कॅपचा भरायचा आहे आणि त्याच्यानंतर लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर आपल्याला आता इथं व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही जो ID टाकलेला आहे, युजर ID, तो आपला अंगणवाडीचा अकरांकी कोड तो तुम्हाला इथे दिसेल. त्याच्यानंतर व्हेरीफाय वर आपण क्लिक करणार. बघा, जो मोबाईल नंबर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉगिन केला आहे आणि तोच नंबर तुमचा मातृवंदना योजनेला लॉगिन केलेला आहे, त्याच्यावरच ते आपला OTP हा जाणार. आता बघा, व्हेरीफाय केलं तुम्ही का त्याच्यावर OTP जाणार. तर बघा, तुम्हाला इथं OTP हा आलेला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर मग आपल्याला व्हॅलिडेट याच्यावर आपल्याला क्लिक करायचं, म्हणजे आपण जो मोबाईल हे आहे OTP verification आपल्याला इथं टाकून करून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 6 अंकी OTP याच्यासाठी येतो आणि जो नंबर आहे त्याच्यावरच आपल्याला तो दिसतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला लॉग इन केलेला नंबर तोच मातृवंदनाला लॉग इन केलेला आहे, त्याच्यामुळे OTP हा त्याच्यावरच जाणार. त्याच्यामुळे ही काळजी घ्या आणि त्या नंबरला जर तुमचा रिचार्ज नसेल तर त्याच्यावर OTP जाणार नाही. त्याच्यामुळे त्याला रिचार्ज असणं खूप महत्त्वाचं आहे. जिओच्या नंबरला जरी रिचार्ज नसेल तरी त्याच्यावर OTP जातो, परंतु जिओ सोडून VI, Vodafone, इतर आयडिया वगैरे जर तुमचे कार्ड असतील तर त्याला मात्र तुमचा रिचार्ज असणं अनिवार्य आहे, त्याच्याशिवाय OTP जाणार नाही. त्याच्यानंतर मग आपण व्हॅलिडेटवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. पेज म्हणजे आपलं डॅशबोर्ड ओपन होतं. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं भाषा क्लिक करून इथं भाषा बदल करू शकता. या इथं बघा लँग्वेज, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं आपल्या मराठीवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला भाषा बदल करून घ्यावी लागेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आता डॅशबोर्डवर आपल्याला जायचं आहे. तर बघा, ह्या तीन ज्या रेषा दिसत आहेत तर या लाईनीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं आपल्याला भाषा बदल करायची. बघा, इथं भाषा बदल करायची आहे, मराठीवर क्लिक करायचं आणि आता आपल्या याच्यानंतर इथं आपल्याला तीन रेषांवर क्लिक करायचंय. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला डाटा एंट्री याच्यावर आपल्याला क्लिक करायचंय. डाटा एंट्रीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. डाटा एंट्रीवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. त्याच्यातलं मग आपल्याला due list of potential beneficiaries from Poshan Tracker, म्हणजे पोषण ट्रॅकरला जे आपण लाभार्थी नोंदवलेले आहेत तर त्या लाभार्थ्यांचीच लिस्ट आता आपल्याला इथं दिसणार आहे. तर आपल्याला याच्यावर आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मग बघा अशा पद्धतीने आपल्यासमोर माता दिसतील. आता माझ्या तुम्ही जर पाहिलं तर 4 माता आहेत. याच्या आधी देखील मी 2 माता डिलीट केल्या. काय केल्या त्या देखील सांगते. आपल्याला कुठल्या माता डिलीट करायच्या ते खूप महत्त्वाचं आहे. आज मी तोच व्हिडिओ आहे की आपल्याला माता ज्या आपल्या पात्र नसतील अशा माता आणि ज्या माता पहिल्या आणि दुसऱ्यासाठी आपल्या आता तिथं ऑप्शन येणारच, मी तुम्हाला सांगणारच. शासकीय कर्मचारी जर त्यांच्या घरातले असले तर ते देखील पात्र नसतात, त्यांना आपल्याला डिलीट करायचं आहे. आणि समजा तुमची दुसऱ्या वेळची माता आहे, दुसऱ्या खेपेची, आणि दुसऱ्या खेपेच्या माताला जर मुलगा झाला तर ती देखील आपल्या योजनेसाठी, मातृवंदना योजनेसाठी पात्र नसते. त्याच्यानंतर आपली आता माझी जी माता आहे तर त्या मातेकडे RCS ID नंबरनी त्या मातेचं कुठल्याही प्रकारची नोंदणी केलेली नाही आणि त्यांच्या घरच्यांनी सांगून दिलं आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचं जो लाभ घेण्यासाठी आहे तर आमच्याकडे कुठले डॉक्युमेंट्स नाहीत, कारण की तिच्याकडे महत्त्वाचं जे आरोग्याचं कार्ड असतं, लसीकरण कार्ड, तर ते कार्ड त्या मातेकडे नाही आणि तिचं जे अधिकृत आहे तर त्या मातेची नोंदणी झालेली नाही, कारण की ती माता इंदोरमधून MP मधून इकडे आलेली होती अगदी डिलिव्हरीच्या वेळेस आणि त्यावेळेस मी पोषण ट्रॅकरला त्या मातेची नोंदणी केली, त्याच्यामुळे आपल्याकडे त्या मातेचं कार्ड नाही आणि तिथं देखील त्या मातेची नोंदणी झालेली नाही, त्याच्यामुळे त्या मातेला लाभ मिळणार नाही. त्यांनी देखील सांगून दिलं की आमच्याकडनं डॉक्युमेंट्स होत नाही, तर ती माता आता ती पात्र नाही, तर तिला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डिलीट करून दाखवणार. तर कशा पद्धतीने आपल्याला डिलीट करायचं, तर बघा ही ती माता आहे. तर बघा त्या मातेच्या सरळ आपल्याला इकडे जायचं आहे. तर बघा हे 4 माता आहेत तुम्हाला दाखवलेल्या आहेत माझ्या आता ड्यू लिस्टमध्ये 4 माता आहेत, परंतु पात्रमध्ये 3च आहेत. तर बघा आपण ज्या माता पाहिल्या, आता जर तुम्ही पाहिले तर इथं सुरुवातीला तुम्हाला आता इथे नावं दिसत नाही कारण की स्क्रीन खूप छोटी होते आणि हे पेज खूप मोठं आहे, परंतु आपल्याला तुम्हाला दाखवायचं की आपल्याला नक्की कुठे जायचं आहे. आता ज्या मातेचं आपल्याला याच्यातनं पात्र यादी म्हणजे ड्यू लिस्टमधून नाव कमी करायचं, ही जी लिस्ट आहे आपली आलेली पोषण ट्रॅकरनुसार, तर हिच्यातनं नाव कमी करायचं आहे. तर मग आपल्याला हा शेवटचा ऑप्शन आहे बघा इथं रिजेक्टचं, तर याच्यासाठी आपल्याला ह्या ऑप्शनवर जावं लागतं, त्या मातेच्या अगदी समोर जायचं आणि ह्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. आता तुम्हाला ते पुढे दाखवतेच मी. तर बघा त्या मातेच्या जर तुम्ही पाहिलं बघा तीच माता आहे, तर तिच्या ह्या ऑप्शनला SELE बघा ह्या इथं सिलेक्ट याच्यात आपल्याला जायचं आहे, ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ह्या त्याच्यावर क्लिक, आता तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही बघू शकता की मी कुठं क्लिक केलेलं आहे बघा, ह्या ऑप्शनलाच क्लिक केलेलं आहे. आणि मग ह्या पद्धतीचे 3 ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतात. बघा हे 3 ऑप्शन ओपन होतात, सिलेक्ट, रिजेक्ट, रिझन. म्हणजे तुम्ही त्या मातेला रिजेक्ट करत आहात तर त्याचं नेमकं कारण काय आहे, त्याचं रिझन काय आहे, तर 3 कारण आपल्यासमोर असतील. पहिलं असेल beneficiary is already registered of in PMMVY for first, पहिल्या बाळासाठी मातेची या पोर्टलवर नोंदणी झालेली आहे. दुसरं ऑप्शन असेल की beneficiary is already register in PM for second girl child, म्हणजे दुसऱ्या खेपेसाठी आणि तिला मुलगी झालेली आहे, तर त्या झालेली आहे बुवा आधीच रजिस्टर, त्याच्यामुळे. आणि तिसरं आहे not eligible, म्हणजे ती पात्र नाही. हे दोघांपैकी वेगळं, म्हणजे ती पात्र नाही, म्हणजे ती एक तर शासकीय कर्मचारी आहेत आणि ही जी लाभार्थी मी डिलीट करत आहे किंवा तिला ड्यू लिस्टमधून कमी करत आहे, तर तिचे पती हे शासकीय कर्मचारी देखील आहेत. हे सॉरी, तुम्हाला हे सांगायचं विसरली, तर ते शासकीय कर्मचारी देखील आहेत. तिची नोंदणी तर नाहीच, परंतु ते शासकीय कर्मचारी देखील आहेत. असे दोन कारणं आहेत त्याच्यामुळे ती पात्र नाही, म्हणून मी not eligible याच्यावर मी क्लिक करणार. तर आपल्याला कशावर क्लिक करायचं आहे याच्यासाठी? आता तुम्हाला माता डिलीट करण्यासाठी not eligible म्हणजे ती पात्र नाही. आणि समजा दुसऱ्या खेपेला असताना मुलगा झाला तर तिला देखील not eligible असंच येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला ती माता कमी करायची आहे. तर मी not eligible याच्यावर क्लिक केलेला आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला बघा आता इथं not eligible येऊन गेलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला रिजेक्ट ऑप्शन दिसत आहे. तर रिजेक्ट ऑप्शनवर तुम्हाला पुढे क्लिक करायचं आहे. रिजेक्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथं तुमचं ते ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर ती माता ड्यू लिस्टमधून जात नाही. त्याच्या पुढचं ऑप्शन आहे रिजेक्ट, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीचं ऑप्शन येतं आपल्यासमोर. तर बघा, ह्या पद्धतीचं ऑप्शन बघा तुम्ही जर do you want reject the beneficiary show in due list in potential beneficiaries from Poshan Tracker, म्हणजे बघा पोषण ट्रॅकर ॲपवरून ड्यू लिस्टमध्ये आलेली ही माता तुम्हाला रिजेक्ट करायची आहे का, तर आपल्याला ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला एक मेसेज येईल, अजून एक मेसेज येईल. तर बघा बेनिफिशियरी, बघा इथं वाचायचं, beneficiary has been rejected from the show due list of potential beneficiaries from Poshan Tracker by field functionary AWW ASHA. तर त्याच्यानंतर पण आपल्याला ओके करायचं आहे. म्हणजे जे लाभार्थी आहे तर ते लाभार्थी पोषण ट्रॅकरवरचं ड्यू लिस्टला आलेलं आहे आणि त्याला आपण रिजेक्ट करत आहोत, तर आपल्याला शेवटचं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता माझी ती माता ह्या ड्यू लिस्टमधून कमी झालेली आहे. एक तर तीन, तर तुम्ही बघू शकता तीन तर तीनच एंट्री, म्हणजे तीनच माता माझ्या पात्र आहेत. अजून माता माझ्या नोंदवलेल्या आहेत, परंतु त्या अजून आलेल्या नाहीत. त्यांच्या याच्यानुसार त्या पोषण ट्रॅकरच्या माता आपोआप इकडं आपल्या ड्यू लिस्टला येतील. ज्या पात्र असतील, ज्यांचे डॉक्युमेंट असतील, तर त्यांचा आपण सहज आणि आरामात भरू शकतो. पहिल्या मातेचा फॉर्म आपण अगदी सहज भरू शकतो. फक्त दुसऱ्या मातेचा फॉर्म भरत असताना बाळाचं 14 आठवड्याचं लसीकरण पूर्ण झाल्याशिवाय तो फॉर्म भरला जात नाही. हे देखील तुम्हाला आजच्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देते, तोपर्यंत भरला जाणार नाही. 14 आठवड्याचं लसीकरण हे सेकंड मातेसाठी दुसऱ्या खेपेसाठी लागतं आणि दुसऱ्या खेपेला ही मुलगी असणं अनिवार्य आहे, तरच त्याला लाभ आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ह्या आपली जी ड्यू लिस्ट वाढत आहे, त्याच्यामुळे आपलं काम खूप मोठं दिसत आहे, तर ते कमी करण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढचा व्हिडिओ करायचा किंवा नाही याच्यासाठी मात्र कमेंट करा, तरच मी व्हिडिओ करणार. आजच्या व्हिडिओ पुरता एवढंच. धन्यवाद.